तर आज आले आभाळ आणि विषय असा झाला आहे, भैया शेट पण नाही ते आज. भैया शेट म्हटलं वेळाने येतो. आणि बघा आपला सलगरी, त्याचं नाव ठेवायचं आहे बरं का, लवकरच ठेवतो. कसा बावाला आहे बघा. काल लय दमवलं येणं, मोकळा सोडल्या ना घावलाच नाही. तर बाजी भैयाशिवाय चालत नाही, भैया मागं बसला तरच बाजी चालतोय भैयाच्या आवाजावर, कारण की भैयाला बाजी भेटतो लय. आता भैया कसं कसं प्लॅन होतो या. आता ह्या आवरलं पाहिजे. गोंडा भाऊ कुठं गेले? गोंडा भाऊ बहुतेक बाहेर गेलेत कुठं तर. चला घेतो आवरून भराभरा. बोलाय कॅमेरा चालू केला की आपोआप बोलायत. आता भैया शेट पण पहिल्या स्टार्टला बोलत नव्हतं. आता गोंडा गोंडा बघा. तर विषय असा झाला आहे, पेलवानची घ्यायची होती मुलाखत, तर पेलवान गेलं गडबडीत, त्याचं महत्वाचं काम निघालं. तर
तिथं बस मला कधी
ते नव्ह गणेश गणेश शेठ, आता कुठला अनुभव सांगितला तुम्ही वायदीचा?
माहिती देऊन पण बैल देत नाही.
ते नव्ह, तुम्ही पहिल्यांदा कोणाला तर वायदी दिली, बरोबर आहे का?
होय.
आणि परत ते- त्यांनीच तुमचा नंदी मागितलं, तुम्ही काय सांगितलं?
त्याला सांगितलं की वीस हजार रुपये दे बैल देत.
<laughs> म्हणजे उदाहरण काय, उदाहरणार्थ जाताय जात फिरत राहतं. आता यांनी एका नदीला पंचवीस हजार काय वायदी दिलेली. आता त्याच मालकाने फोन केला मला तीन चार महिन्यात केला का फोन की आमचा एक नदी आहे पळव्या, तरी मध्ये वायदी द्यायला लागत.
होय.
म्हणजे वायदीची परंपरा काय तुटत नाही, प्रथाही चालूच राहणार शंभर टक्के.
अहो आपण दिली ती घेतली पाहिजे.
आणि शेट आज आहेत सुट्टी हो. कसा आळूच घेते बघा तिथे येऊन. आणि आम्ही आधी हरकलोय काम कराय.
त्या काय झाले ना.
का रे, चल की भाज्या घेऊन. झाले बऱ्यापैकी सगळं. कशाची? तर बाजी शेटला नेणार व्यायामला मी आता. आज भैया शेट सुट्टी व्हायची आणि चला. आणि आता मी आणि गोंडा भाऊ दोघं जण जाणार आहे. तुम्ही येणार आहे काय? चला बघायला. तर नमस्कार.
नमस्कार.
तर पेलवान भरपूर कमी आले. आता काल गोंडाभाऊचा व्हिडिओ टाकला जरा, म्हणजे आपल्या फॅमिलीला कळालं की विषय काय आहे नक्की. तर काय आपला म्हणजे कालच्या व्हिडिओ सांगितलं वाद वगैरे काही नाही, म्हणजे सगळं आपलं प्रेमापोटी वगैरे, म्हणजे एक बसून विचार केला सगळ्यांनी. तर इथं म्हणजे काय व्हायला लागलं, तुम्ही हे निर्णय घेतला असा, म्हणजे तुम्ही म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला.
हो. नाही काय बैल पाळवायची काय होते, जास्त बैल असल्यामुळे तुम्हाला पण त्रास होतोय आणि नियोजन लागेना.
हो. आणि त्यात विषय काय झाला आहे की भारतचा विषय, खरा विषय सांगतो तुम्हाला काय विषय झाला. भारत विषय म्हणजे जरा हे आहे, काय म्हणते ती व वास वास घेतो ती, काय काय म्हणता तुम्ही?
हा
हा स्वच्छता आणि ती काय सेन्सिटिव्ह, हा त्यात गाई आहे, गाय आहे ते आपल्यात.
हा
त्यामुळे ह्यो बाबा असतो कायम फुल ह्याच्यात करंटमध्ये. मग ते सारखं त्याचं वास म्हणजे सारखं आपलं या हा खराब पण चाललाय आणि आपलं ह्याच्यागत हो कशाचं?
खराब होत चाललाय. हा खराब होत.
हा विसून मग ते वास घेतोय सारखा, म्हणजे वैरण टाकली तरी वास घेतोय, कारण का ब- भारतच्या पुढे एक गैज आहे, त्यामुळे ह्यो गडी सारखा खवळून असतो, त्यामुळे त्याच्या अंगाला पण लागेना.
हो
ते एक विषय. दुसरा विषय की एवढं सगळं नंदी आहेत, जवळजवळ मला वाटतं पाच सहा बाह्या सकट सात आठ नंदी आहेत, ते नियोजन होईना झालं या, ह्योच विषय आहे.
हो
बाकी काही म्हणजे असं नाही की वाद झालाय,
नाही नाही काय नाही काय नाही, आम्ही रोज असणार की इथे, तुम्ही असणार. तो ग्रुप आपला तो कायम राहणार त्याचं नाही.
आम्ही असणार. होय, म्हणजे असं काय नाही की बाबा आता समजा भारत उद्या पळवायला तर आम्ही असणारच आहे. अं, भारतला व्यायाम द्यायचा आहे, परत समजा सम्राटला पळवायचा आहे, तिथं असणारच.
हो.
फक्त इथनं एक किलोमीटर अंतर आहे तिथं शेड, आणि शेड पण असं गावलंय की विषयच नाही, म्हणजे घर आणि शेड एकच असल्यासारखं आहे. त्यामुळं त्याला तुमच्या तोंडून सांगा काय वाद वगैरे काय आहे का आपला?
नाही नाही, आमचा कायमस्वरूपी आम्ही एकत्र राहणार, वाद वगैरे काय नाही.
हां
आणि असं काय समंजसपणानं आपलं ही चाललंय आणि मैत्रीपोटी सगळं आहे, काय कोणाचं देणं घेणं काय नाही किंवा कसलाच त्रास नाही.
हो, कारण की सगळं सग- होय
बैल एकदम चांगली सांभाळली त्यांनी, फक्त आता ते बैलाचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथनं घेऊन जायचं, बाकी काय
हां तेच की जरा यो भारत ठेवचा आहे जरा सेन्सिटिव्ह, म्हणजे त्याला वा वैरण टाकली तरी वास घेतो. आता इथनं पुढं बघायचं म्हणजे आता आपण ब- बाजूला चालून आलो का नाही वैरण बघायची, सगळ्यांनी वैरण खाल्लेली असणार आहे, किंवा भारतच वैरण खात नाही. मग ते
नाही. त्याला सवयच आहे तसली. अहो, तो काय तिथं पण आहे ना एका साईडला असायचा, त्याला बैल जरी जवळ असला त्याच्या मैदानात गेलं तरी बैलावणी पाय टाकतो तो, चिटकून चिटकून बैल आहे ना, त्यामुळे ती खाण्यावर लक्ष नाही ते.
हां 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 तेच तेच विषय आहे. हम्म, बरोबर आहे. ब्रह्माजवळ आहे चिटकून तिकडं बा सम्राट आहे.
हा सम्राट जवळ.
ते आता ते बघितलं सकाळी मी लोटताना सारखा हु हु हुच करतो या,
हो हो हो.
म्हणून म्हणले ते आता त्याला तिथं त्या शेड सेपरेट बांधणार काय?
सेपरेट एकटाच बांधायचा.
बरं झालं, बरं चालतंय. हेच सांगायचं होतं आज व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चला आता बाजी शेटला, ओय बसू नको ए बाबा बसला. चला कोंडा भाऊ वाहे टू कुळव आऊत. भारतला पण हानी तुम्हाला कळेल तिथं गेलो म्हणजे. हा लय ब्या बेकार व्यायाम आहे
नेवे का आता रा- याला ब्रह्मा काय ते बा याला आणलं बाजीला आणलं.
हे न खुराक ठेवला की
होय.
काय दररोज चालवायचे, उद्या नेऊ. ह्यांचा तुमचा पण शंभू आहे नका, ह्यांचा पण शंभू येणार आहे.
नाही नाही.
जोगावल्या नको आतडीला ताण पडेल. मी मग बाजीला पाणी पण नाही ठेवलेलं. व्यायाम बघा आता तिथं गेल्या नुसतं मग त्याला काही. ए चल ए बाबा उठ, चला कोणता भाऊ. मला पण वाटतंय खरं ते एक मनातली शंका आहे का ना एक्सरीची, तेवढे काढायची, तेवढी एकच शंका राहिली.
काय भाज्या त्या मैदानात नेला तवा तर लय मला हे वाटलं होतं म्हणलं की
हा ह्याच्यात चोराड्यात तवाला काय म्हणलं ते मनात होतं सगळं पळायचं,
तेव्हा ती दोन बाहेर गेली,
तर फेऱ्याला वगैरे बाहेर गेल्यावर मग घेऊन निर्णय घेतला आपण आरग बेडग. आणि
त्याच्या परत ते त्याचं हे बी निघलं ना, ते पाटली.
हा ते पण निघाल, म्हणजे ते मिळून आलं रे, चालून आलं सगळंच. आता राहिले एक शंका तेवढी एक्सरेची, तेवढी काढली की विष
मला नाही वाटत पाय बी क्रॅक असं किंवा काय, कारण काय सूज पडली असती पाय.
क्रॅकचं नव्हं, मसलवर मसल, परत शिरे एखादी बाबा बंद असली का नाही कळलं आपल्याला सगळं. तर बाज्याचा आज आहे चौथा दिवस व्यायामचा, असा महिनाभर द्यायचा आहे. म्हणजे बाज्या राहिले किती दिवस बघ, अजून सव्वीस दिवस व्यायाम करायचा असा तुला.
चालून कुठे गेलं गाडी काढून तिकडे गेलं पुढे चालेल नाही
येणार नाही आलेला अजून, येणार आहे का नाही?
गेला म्हणजे
चला बघा मानव व्यायाम कसा आहे. तिथं देत नाही ना तुम्ही त्याचा तसा दिलेला नव्हता कधी साताऱ्यात.
साताऱ्यात आपण
आता बघ व्यायाम इथं.
पावसाला गेला नाही साताऱ्यात तसं म्हणा गेलं का नाही तर लय व्यायाम देत नव्हतं असं, म्हणजे चालवा बिलवाय नाही चालवून आणायचं नाही तर लय करून आणतो फेरावून आपण फेर.
हा नाही फेर नुसतं फेर
पण आता व्यायाम नव्हता तरी बी म्हणजे कधी नाही तीन तीन दोन दोन हे मला सारखे तर स्पीड लागले तर मग एका बी बसता
फेर किती? तीन तीन. हा तर काल हा नाही काय हा हा तर काल होय, तर काल विषय असा झाला की घरातल्यांनी लई शिव्या दिल्या मला, म्हणून रागात गेलो, केस दाढी करून आलेलो आहे. म्हणलं आज वेळ काढावंच, आणि काल रात्री केस दाढी करून आलोय, त्यामुळे जरा आज वेगळा दिसत असेल. आणि भाजी आपला बघा पूर्णपणे क्लीन झाला आहे पूर्णपणे. पहिला भाजी घेतला का नाही गोंडा भाऊ आपण, तेव्हा केस अर्ध बोट अर्ध बोट असेल एवढी केस होती अंगावर, म्हणजे कातच नव्हती रे अंगावर काय एवढी केस, वाज केस निघत नव्हती. जसं आपण व्यायामात खुराक बिराक चालू केला का व्यवस्थित, तशी कात दिसायला लागली.
व्यायाम पहिला पाहिजे होता मी खडकवाडीत घेतला होता ना ते जोडीदार आहे माझा.
हा होय हे
सगळ्या खाली चालतंय ना.
हा हा हा
दोन्ही पण आता आत पडून बघ दोघं बाहेर असतील. हा, आत पडून चालते.
हा हो हो
आलाय कार्यकर्ता आलाय.
बैलाच्या मागणं फिरल्याला काय कसाळा गावा येत किती पण फिरा.
किती पण केला आणि ताण भूक काय काय लागत नाही.
हो काय तसलं काय नाही.
कोण करतोय हो?
नाही नाही. ते असं मोकळं चालायला जावायचं असतंय का बघा.
मग जाऊ
त्यांच्या नादाला
तिरका का झाला बैल?
आता तेवढ तिथे मागला तुम्हाला ओढून धरला धरणार काही नाही.
ना माग मान अशी दिसते हो.
मागे राहिलं नाही त्याला ओढून धरला मान
हम्म.
या सुट्टी वाईट
सकाळी नाही काय आहे तिथे.
नाही तो असं झालं बिबट्याला सोडा गेलेला. वर गेले व्यसन फिर थांबवा नको, डायरेक्ट काय करू
थांबवत थांबवत राहणार.
हम्म.
वर घेऊया आणि परत थांबूया.
मग जरा हे होऊन दे त्याला.
काय दमल्या नाही अजून मला. तर बाजीत आणि लक्षात म्हणजे तो लक्ष आहे पलीकडचा, ह्यो बाजी आहे. फरक बघा किती वाढलाय. पहिलं वाढायला लागायचं, आता हे लक्षात मालक आणि बाजीचं बाजीचा भाव मागणं चालते. म्हणजे विषय कसा आहे, सुधारणा बघा किती. पहिलं दो, दोन वेळा चालवलं तेव्हा असं धरून वाढायला लागायचं, त्याला सांगायला लागायचं ये ये पूर्ण. आता बघा आम्ही दोघं मागणं चालतोय, अवताची बैल असतील का सेम तसं चालू आहे बघा ते. त्यामुळे भारी वाटते, म्हणजे सुधारणा आहे. आजचा आहे चौथा दिवस, अजून सव्वीस दिवस आहेत. बाजीच्या शिरा अशाच दिसतील परत मला वाटतं.
दोघांचं जमलंय पण
होय, आणि मागचं म्हणजे मन जोळायला लागली दोघांची.
लागले.
त्याची माहिती आहे. आता थांबवलेलं नाही, आता नको थांबवाय, कारण की आज दमलेलीच नाही. हे आता दुसरा राऊंड आहे, अरे परत असा दुसरा आहे, आता लगेच तिसरा लागणार निघतो खाली.
हम्म. हो हो.
चला आता तर बघा त्यांची ती वळती रिंग आता.
हाय लक्ष्या लक्षात लक्ष्या ये ये लक्ष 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 ये ये लक्ष ये ये चल चल बाजी हो हो
बाजे अजून एक चार पाच दिवसात शिकणार की. हा आणि पाच सहा दिवसात वाय पण शिकणार.
लक्ष्या लक्ष्या
आ बाजे
वर किती जातात त्याला पुढे
नाही आता वाढायला लागत नाही.
नाही रे, थांबणार
नाही दमलीच जरा.
जमली जरा आता उभा करू. हो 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 जरा हा
नाही जाऊ जाऊ दे, खाली थांबूया, खाली थांबूया, नाही थांबू दे. चल चल बाजे
चल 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 हाय लक्ष्या लक्ष्या हे
लक्ष
ती आलीच शेट.
म्हणजे बाहेर यायला बघत होता.
खायला होती माक्याचं तोंड करतो खायला माका गेलं
नाही नाही तिकडे नाही बाबा, तिकडे नाही राय बाय का
हो
तर बाजी विषय काय झाला, आम्ही मागणं चालत होतो, आता जात खाली जाताना गेला एकटाच, परत येताना पण एकटाच येत होता असा, म्हणजे बिनफुट वाढता आणि जसा बाहेर वाढतो का तसं बाहेर वाढायला बघितलं एकदम त्याने. म्हणजे एक नंबर आपला निर्णय. आता पुढं वाढायचं बंद करायचं त्याला, जरा बाहेर आला की मानव काडका द्यायचा, मग परत आणि आत येते. हे शिकलं पाहिजे. शिरा
उद्याला तर मग आणि काय दोन दिवस मग महाराज मग राखीच आहे राखी
कुठल्या कुणाचं?
ये ये बाजी बाजी हो बाजी ये ये
दोन चार
बाय ते लक्षाला हा ना जरा,
लक्ष्याला सांगते.
हा ना जरा इकडे हाय.
अरे सर मागे मूर्ती झाली सुंदर जरा.
ये ये बाजी ये हा बाजी बघा या या दाखवत आहे.
ओके
लक्ष्या
तर बघा बाजी शेठ आणि लक्ष अवताची बैल जशी असते का शानी बैल तशी चालायला लागली, काही विषयच नाही आता. आणि जरा कुठं बाहेर एकदा झाला जरा बाहेर, परत नाही बाहेर आल्या. म्हणजे यासाठी मला बहुतेक असं वाटतं की त्या डॉक्टरांनी सांगितलं एक महिना अवताला हाना, कारण हेच असणार आहे, कारण बैल बाहेर वडते त्यासाठी. आता आत पडून चालतोय आता ह्यो बाजी पण लक्षात लक्ष काय बाहेर जात नाही, कातरत नाही, ते आपले व्यायाम द्यायला लागले बैल बसून आहे म्हणून. आपण कातरते म्हणून हे व्यायाम चालू आहे. बघ आता एका महिन्यानंतर रिझल्ट एक्सरे तेवढा काढून घेतो, शंका मनात नसावी म्हणून आपलं. तर आता विश्रांती दिलेली एक दहा मिनिटं, आता पुन्हा एकदा तीन रॉड डायरेक्ट टॉप. आणि उद्या ज्याला जाणार आहे दुसऱ्या रानात त्यांचा छत्तीस गुंठ, मग अठरा गुंठ आधी मारायचं, अठरा गुंठ परत मारायचं, खरं ती आहे पैसे, पैसे घेणार आम्ही भाजीसाठी खाद्य आणणार स्पेशल, भाजीची मेहनत भाजीला फळ मिळणार.
खाद्याचं वागलं.
तर ती बघा नंदी कसं चालते ते टाकून.
कोण लागत नाही, कोणी लागत नाही म्हणलं.
दोघं मागे धरणार आणि ती दोघं जण.
वळवतानाच जरा थोडं दमवते, परत एकदा सुरू लागले की त्यांना वाटते पळायचं आता.
शेवटी ते पाळावलं. ओके, तो शंभू आहे ना,
हम्म, शंभू आणि पिस्तूल आले. अरे काय
तो पिस्तूल आहे अलीकडचा, अलीकडचा पिस्तूल
इकडचा पिस्तूल आहे तिकडं शंभू राहिला.
शंभू. नंदी पण आली ते म्हणजे सगळ्यांनी सुट्टी नॉट सुट्टी नॉट.
मैदानच भरवलंय.
लक्ष लक्ष ये ये अ बाजी अ बाजी ये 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 अ बाजी ये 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 चल चल लक्ष हे हाय बाजी अ अ अ बा
हॅलो.
बाजी हे लक्ष.
हो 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 हो.
तर बाजी शेटचा झालेला आहे व्यायाम आणि गोंडाभाऊ गेलं व्यायाम झाल्यानंतर तसंच तिकडं त्या शेटाचं काम चालू आहे. जिकडं नंदी नेणार आहे ते भारत सम्राट किलर निशान रॉक्या ही जी नंदी नेणार आहेत ते शेटाचं काम जरा चाललंय किरकोळ करायचं. मग पेलवान आणि गोंडाभाऊ दोघं जण तिकडे गेले ते. मग लक्षाच मालक आहे त्याला घेतला जोडीला, म्हटलं चल बाजीला घेऊन जावे तेवढं. शेट आज सुट्टी असल्यामुळं कोण ना कोण घ्यायला लागते संकट. आणि एक नंबर बाजी आता चालायला लागलाय. फक्त काय करतोय वळ लागा नाही ते पन्नास ते साठ फुटात बाहेर एकदम असं वडाय बघतोय. मग तेच आता काय म्हणली ते अरे अभि काय मग सुट्टी नाही, सुट्टी नॉट.
अरे किती महिनाभर.
बरोबर आज सव्वीस दिवस. आणि मग जे आहेत ती आता कुळं वगैरे आवत आणते ती ते अनुभवी माणसं आहेत, ती काय म्हटली ती जोपर्यंत त्याच्या ध्यानातनं जात नाही पन्नास फूट. आता कसं पहिलं ह्याला धरून ओढत होतो बाजीला अवताला, आता ते बंद केलं, आता त्याचा तो चालतोय. आणि काय करतोय वळला की पन्नास फुटातनं जरा बाहेर एकदम वड वाढाय बघतोय. मग ती म्हटली जोपर्यंत हे विसरत नाही तिथनं बाहेर वाढायचं तोपर्यंत अवताला हाणायचा याला, आणि जरा बाहेर आला की फटकं टाकायचं तवा, म्हणजे आपोआप सुधारतो. आणि आता काय त्याला वडत नाही, आम्ही मागणं चालतो त्याच्या. चला आता घेतो भाजी शेटचं आवरून सगळं मस्तपैकी. खाद्य ठेवायचं, पाणी दाखवायचं, वैरण गोळीकडे टाकायची. तर व्यायाम चालू आहे फुल, त्यामुळं खाना पण तसा दिला पाहिजे साहेबासनी.